नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय फ्रूट सलाड. तर त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा आपण. तर इथं आपण हे डाळिंब घेतलंय, सफरचंद, चिक्कू, द्राक्ष, केळी. त्यानंतर इथं अर्धा लिटर आपल्याला म्हशीचं दूध लागणार आहे. साखर घेतली मी इथं एक छोटी वाटी भरून, जसं गोड लागेल त्याप्रमाणे आपण आवडीप्रमाणे इथं साखर घेणार आहे. इथं थोडे आपण बदाम आणि थोडेसे मनुके जे माझ्याकडं घरामध्ये होतं ते मी इथं घेतलेले आहे. आणि इकडं आपण फ्रूट सलाड पावडर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण ही फळे घेतली. पहिल्यांदा आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायच्यात. तर फळांवर मी पाण्यात ठेवलेली आहेत आणि ह्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकून फळं स्वच्छ धुवून घेऊया. तर एक चमचा भर मी छोटं मीठ टाकलंय आणि फळं आपल्याला इथे ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला ही फळं आहेत ती छान चिरून घ्यायची. हम्म. तर इथे बघा आपण आपली फळं मिठाच्या पाण्यात ठेवली, तोपर्यंत आपण इथे दूध तापायला ठेवूया. तर कढईमध्ये आपण इथं अर्धा कप पाणी टाकले, त्यानंतर आपण इथं दूध टाकलेले की जे जे करून आपलं जे दूध आहे ते कढईला चिटकलं जाणार नाही. आता दूध व्यवस्थित आपल्याला इथं एकदम ढवळून ढवळून असं मस्त असं तापून घ्यायचे. तर मध्यम गॅस ठेवलाय. आता दूध आपलं तापत आले बघा थोडंफार, त्यामध्ये आपण ही अर्धा कप साखर आहे ती टाकू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड करू शकता, कमी जास्त. तर इथं साखर व्यवस्थित आपण मस्त हलवून घेतलेली आणि कढईला जी आपली साय येईल ती कंटिन्यू आपल्याला ह्या दुधामध्ये मिक्स करत राहायची. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दूध चांगलं खरपूस असं तापून घ्यायचं की जे जे करून आपलं जे फ्रूट सलाड आहे ते छान चवीला होईल. तर तोपर्यंत आपण इकडे कस्टर्ड पावडर घेतली, तर चार चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची. तर मग नाश्त्याचे जो नाश्त्याचा चमचा असतो ना ते चार चमचे आपण इथं कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता थंड दूध ओतायचे. न उकळलेलं दूध आहे, आपण कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध आपण इथं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर साधारण अर्धा कप दुधामध्ये ही कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची की जे जे करून आपल्या दुधामध्ये कस्टर्डच्या इथं गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. व्यवस्थितपणे आपण हलवून ह्याला छान असं आता बाजूला ठेवू. दूध आपलं बघा इकडं आता उकळत आलेलं आहे, छान अशी दाटसर साय दुधाला आलेली आहे.
मस्त दुधाची कडेची साय आहे ती छान ह्याच्यात मिक्स करत राहायची आपल्याला. आणि दूध असं वर खाली करून छान असं तापवायचं. जेवढं आपण दूध व्यवस्थित असं कडेची साय मिक्स करून वरतून असं असं खाली टाकलं ना जरा पळीने की दूध आपलं छान तापले जातं. तर इथं बघू शकता तुम्ही, दूध आपलं छान तापलेलं आहे आता. आता आपल्याला इथं कस्टर्ड पावडर ह्याच्यामध्ये टाकायची. तर पुन्हा एकदा चमच्याने आपण हे हलवून घेऊ, म्हणजे जे तळाला बसली ती पण व्यवस्थित मिक्स होईल. आणि हळूवारपणे आपल्या दुधामध्येच एका चमच्याने ढवळून ढवळून ही कस्टर्ड पावडर आपल्या दुधामध्ये मिक्स करायची. घट्टसर असं हे दूध आपलं छान तयार झालं पाहिजे. अगदी क्रीमी एकदम असं छान असं एकदम खाताना सुमधुर असं लागलं पाहिजे छान असं. तर इथं बघू शकता मस्त असं आपलं हे दूध तयार झालेलं आहे. आता कस्टर्ड पावडर आपल्याला छान ह्याच्यात शिजवून घ्यायची आहे. तर बारीक गॅस ठेवलाय, बारीक गॅसवर आपल्याला हे मस्त असं ढवळून ढवळून छान असं शिजवून घ्यायचंय. तर इथं बघू शकता चांगला घट्टसर दाटसरपणा आलाय आणि आपलं कस्टर्ड पण छान शिजलंय. इथं पळीवर बघू शकता. तर आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहे. छान असं कस्टर्ड शिजून झालेलं आहे आपलं. आता ह्याला आपण खाली घेतलेलं आहे. तर खाली घेऊन ह्याला आपण एक अर्धा तास छान असं थंड करून घेतलेलं आहे. दूध थंड केल्याशिवाय आपल्याला फळं टाकायचे नाही. आपण इथं सगळी फळं आहेत ती छान अशी कापून घेतलीत बारीक बारीक. फळं मस्त अशी बारीक कापून घ्यायची आणि थंड दुधामध्ये आपल्याला ही फळं मिक्स करायची आता. तर सगळी फळं आपण इथं छान अशी मिक्स करून घेऊया. एका मागून एक सगळी फळं आपण या कस्टर्डच्या दुधामध्ये टाकून देणार आहे. छान असं घरच्या घरी हे कस्टर्ड तयार होतं बघा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, असं रोज काहीतरी वेगवेगळं थंडगार असं खावं वाटतं. मग घरीच रोज असं काहीतरी तुम्ही नवीन काहीतरी बनवून खा. अगदी सोपं आहे, सगळ्या गोष्टी आता सहजरित्या उपलब्ध आहेत. तुम्ही घरी आणून सहजरित्या कुठलीही गोष्ट बनवून खाऊ शकता. तर इथं बघा आपण सगळी फळं ड्रायफ्रुट्स इथं छान असे मिक्स करूया आता. तर इथं बघू शकता मस्त किती छान वाटते आपलं हे फ्रूट कस्टर्ड. दिसतंय का नाही? हे बघा अगदी घट्ट असं एकदम छान झालेलं आहे. जसं काय आपण बाहेरनच विकत आणले असं एक फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. आता इकडं आपण काचेचा बाउल घेतलाय. काचेच्या बाउलमध्ये आपण हे सर्व करायला घेतोय. तर इथं बघू शकता मस्त चमच्यानं टाकताना पण असं घट्टसर असं फ्रूट सलाड आपल्याला छान दिसताना दिसतंय.
तर इथं बघू शकता काचेच्या भांड्यामध्ये आपण हे फ्रूट कस्टर्ड ठेवले. आता ह्याला आपण असंच उचलून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये थंड करून आपण इकडं काढून घेतलेले आहे. आता वरून याला आपण जी छोटी छोटी अशी कट करून ठेवलेली मी फळे त्याचं ह्याचं आपण डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि डाळिंबाच्या दाण्यांमुळे आणि सफरचंदाच्या कलरमुळे आपलं हे फ्रूट कस्टर्ड आहे ते खूप छान झालेलं आहे. दिसतानाच एकदम आकर्षक असं दिसतंय. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.